नमस्कार, मी वैशाली. वैशालीज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आपल्या आजच्या रेसिपीमध्ये उकाळा करणार आहोत.
अरे वा, उकाळा मस्त.
Mumbai Street Special Keshari Ukala. काळ्याभोर लोखंडी कढईमध्ये असं पिवळं धम्मक दूध उकळलं जातं. तशा उकळत्या दुधाला महाराष्ट्रीयन हॉट ड्रिंक देखील म्हटलं जातं. चला तर मग वेळ न घालवता आपण पाहूया उकाळा करण्यासाठी लागणारं सर्व साहित्य. समप्रमाणात पाणी आणि दूध, 4 ते 5 हिरवी वेलची, तुम्ही आवडीनुसार ड्रायफ्रूटसुद्धा घेऊ शकता, आपण मात्र फक्त 4 ओळ्या घेतल्या आहेत. आवडीनुसार साखर, चहा मसाला. चहा मसाल्याची रेसिपी आपली याआधी झालेली आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण त्याची लिंक देखील शेअर केलेली आहे. चमचाभर हळद. उकाळा करण्यासाठी आपण लोखंडी काळीभोर कढई घेतली आहे. तुमच्याकडे जरी या व्यतिरिक्त इतर कोणती कढई असेल किंवा कोणतं मोठं पसरट भांडं असेल तरी तुम्ही ते देखील घेऊ शकता. आता कढईमध्ये आपण घेतलेलं दूध आणि समप्रमाणात घेतलेलं पाणी घालायचं. दूध मात्र आपण आधी गरम केलेलंच घेतलेलं आहे. तुम्ही जर कच्चं दूध घेणार असाल तर ते उकळी येईपर्यंत गरम करून घ्यायचं आणि मग दुधामध्ये हिरवी वेलची, हळद, चहा मसाला, चारोळ्या आणि चवीपुरती साखर, त्याचबरोबर दुधात भिजवलेलं केशर. हळदीबरोबरच केशरमुळे देखील उकाळ्याला रंग सुरेख येतो. दूध उकळण्यासाठी आपण खोलगट आणि पसरट कढई घेतल्यामुळे दुधाला उकळी देखील छान येते आणि गॅसची फ्लेम मोठी जरी असेल तरीही आपलं दूध ओतू जात नाही. आपण घातलेल्या सर्व साहित्याचा अर्क किंवा त्याची चव या दुधामध्ये छान उतरेपर्यंत हे दूध छान उकळून घ्यायचं. असा गरमागरम उकाळा तुम्ही जर करून प्यायलात तर तो थंडीच्या किंवा पावसाळ्याच्या दिवसात सर्दी किंवा पडशाच्या आजारापासून तुम्हाला तो दूर ठेवतो. लहान मुलांना तर दूध प्यायला भरपूर आवडतं, त्यामुळे जर तुम्ही असा उकाळा केलात तर मुलांना सर्दी खोकला अजिबात होणार नाही. पाहू शकता आपला उकाळा छान उकळलेला आहे. आता गॅस बंद करायचा. तुमच्याजवळ कुठेही असा उकाळा करून प्यायला मिळत नसेल तर अजिबात वेळ न घालवता तुम्ही सुद्धा करा घरच्या घरी असा अगदी सोप्या पद्धतीने गरम गरम उकाळा.
आपला मात्र गरम गरम उकाळा करून पिण्यासाठी देखील तयार आहे. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा, बेलचं बटनही नक्की दाबा. ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये मात्र नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.